नमस्कार बालमित्रांनो, आज आपण इयत्ता चौथीतील परिसर अभ्यास भाग 2 पाठ क्रमांक 11 शाहिस्ता खानाची फजिती या पाठावरील प्रश्नोत्तरे बघणार आहोत. चला तर सुरुवात करूया. स्वाध्याय. पहिला प्रश्न आहे, रिकाम्या जागी कंसातील योग्य पर्याय लिहा. त्यातलं अ आहे, शाहिस्ता खानाने रिकामी जागा किल्ल्याला वेढा दिला. पर्याय दिलेले आहेत पुरंदर, पन्हाळा, शिवनेरी. काय येईल विचार करा. त्यानंतर आ आहे, शाहिस्ता खानाने पुण्यात रिकामी जागा मुक्काम ठोकला. कुठे ठोकला बघा. त्यानंतर ई आहे, औरंगजेब बादशाने शाहिस्ता खानाची रवानगी केली. कुठे केली बघा. त्यातले उत्तर मी तुम्हाला देणारच आहे. उत्तरे लिहून घ्या बघू. रिकाम्या जागेची ही आहेत. पुढे बघूया. प्रश्न 2 आहे, प्रत्येकी एका वाक्यात उत्तरे लिहा. अ, शाहिस्ता खान कोणती गावे घेत पुण्यात आला? उत्तर आहे, शाहिस्ता खान शिरवळ, शिवापूर, सासवड, चाकण अशी गावे घेत पुण्यात आला. त्यानंतर आ, शाहिस्ते खानाचे सैन्य हैराण का झाले? या प्रश्नाचे उत्तर आहे, मराठ्यांच्या गनिमी काव्यामुळे शाहिस्ता खानाचे सैन्य हैराण झाले. पुढील प्रश्न बघूया. ई, शाहिस्ता खानाला कोणती भीती वाटू लागली? उत्तर आहे, आज आपली बोटे तुटली, उद्या आपले शिर शिवाजी कापून नेईल अशी शाहिस्ता खानाला भीती वाटू लागली. विद्यार्थी बालमित्रांनो, एका वाक्यात उत्तरे आपण बघितली. यानंतर बघणार आहोत कारणे लिहा. त्यातलं अ आहे, औरंगजेब बादशाह शिवरायांवर चिडला. का चिडला, त्याचे कारण काय असू शकेल? तर उत्तर आहे, आदिलशाही तह झाल्यावर शिवराय उत्तरेतील मुघलांकडे वळले. आणि दुसरं कारण आहे, त्यांनी मुघलांच्या मुलखावर स्वाऱ्या केल्या, त्यामुळे मुघल बादशाह औरंगजेब शिवरायांवर चिडला. पुढील प्रश्न बघूया. आ, शाहिस्ता खान खिडकी वाटे पळू लागला. का पळू लागला, त्याचे कारण काय आहे? तर चला बघूया. उत्तर पहिले, युक्ती करून लाल महालात शिरलेले शिवराय थेट खानाच्या झोपण्याच्या महालात गेले. हे पहिलं कारण. त्यातलं दुसरं, त्यांनी तलवार उपसलेली पाहून शाहिस्ता खान घाबरला व ओरडत खिडकी वाटे पळू लागला. ही होती कारणे. पुढील प्रश्न आपण बघणार आहोत. हा आहे सर्वात शेवटचा प्रश्न, प्रश्न चौथा, घटना कालानुक्रमे लावा. तर मित्रांनो, या ज्या घटना दिलेल्या आहेत त्या क्रमानुसार नसून त्याचा क्रम चुकलेला आहे. तर आपल्याला योग्य क्रमानुसार या घटना लावायच्या आहेत. बघा, इथे पहिल्या क्रमांकावर काय दिलेलं आहे? शिवराय आणि त्यांची माणसे सिंहगडाकडे निघून गेली. दुसरी घटना सांगितली आहे की शाहिस्तेखानाने लाल महालात मुक्काम ठोकला. आणि तिसरी घटना दिलेली आहे की शाहिस्तेखानाने चाकणचा किल्ला घेतला. आणि चौथी घटना आहे शिवरायांनी शाहिस्ताखानाची खोड मोडली. बघा, हा जो घटनाक्रम आहे तो चुकीचा आहे. तर हा जो चुकीचा क्रम आपल्याला दिलेला आहे तो आपल्याला बरोबर करून लिहायचा आहे. तर पहिली घटना अशी घडली की शाहिस्ता खानाने चाकणचा किल्ला घेतला आणि दुसरी घटना झाली की शाहिस्ता खानाने लाल महालात मुक्काम ठोकला. त्यानंतर तिसरी अशी घटना झाली की शिवरायांनी शाहिस्ता खानाची खोड मोडली आणि त्यानंतर झालेला आहे शिवराय आणि त्यांची माणसे सिंहगडाकडे निघून गेली. तर हा होता अचूक घटनाक्रम. तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण सर्व प्रश्न उत्तरे बघितली. तर तुम्हाला काय करायचे आहे? या प्रश्नांची उत्तरे आपल्या वहीत लिहायची आहे.